स्वातंत्र्य दिन जवळ येतोय, त्यामुळे आपला सर्वांचाच उत्साह शिगेला पोहोचलाय आणि त्यामुळेच आवाज the voice घेऊन आलाय हिंदुस्तान मेरी जान reel मोहीम. चला देशभक्तीच्या उत्सवात सहभागी होऊन जगाला दाखवूया भारताची ताकद. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज the voice. यापूर्वी आवाज द व्हॉइसच्या चित्रकला स्पर्धेला आपल्या सर्वांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला होता. देशातील तरुण, विद्यार्थी, कलाकारांनी आपलं देशप्रेम विविध रंगांमधून व्यक्त केलं होतं. त्याच उत्साहाने याही वर्षी आम्ही घेऊन आलो हिंदुस्तान मेरी जान reel मोहीम. माझं भारतावर प्रेम आहे कारण हे वाक्य तुम्ही तुमच्या कल्पनेने आणि तुमच्या कलागुणाने पूर्ण करायचं आहे आणि त्याचे reel बनवून आम्हाला पाठवायचे आहे. मग ती कविता असो की उत्साही रॅप, हृदयस्पर्शी शायरी, गाणे, नृत्य किंवा तुमच्या मनातून येणारी इतर कोणतीही कलाकृती. या स्पर्धेत सहभागी होण्याचे नियम अगदी सोपे आहेत. तुमची reel 1 मिनिट 30 सेकंदांपर्यंत असावी. त्यात तुम्ही सादर केलेली कला नवी असावी, म्हणजे यापूर्वी कोणत्याही सोशल मीडियावर शेअर केलेली नसावी. महत्वाचे म्हणजे आक्षेपार्ह किंवा वादग्रस्त मजकूर स्वीकारले जाणार नाही. reel सोबत तुमचे नाव, पत्ता, संपर्क क्रमांक आणि ईमेल आयडी सुद्धा पाठवायचा आहे. तुमची reel 12 ऑगस्ट 2025 पर्यंत आमच्या 9599297502 या WhatsApp क्रमांकावर पाठवायची आहे. हिंदुस्तान मेरी जान या मोहिमेतून तुमच्या कलेला मोठे व्यासपीठ मिळणार आहे. तुमची कला आवाज द व्हॉइसच्या YouTube, facebook, instagram आणि ट्विटरवर देखील शेअर केली जाणार आहे. या माध्यमातून तुमचं देशप्रेम कोट्यावधी प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे. मग वाट कसली पाहताय? कॅमेरा हातात घ्या आणि तुमच्या हृदयातील देशप्रेम जगाला दाखवा आणि तयार करा एक दमदार reel जी प्रत्येक भारतीयाला देशभक्तीची प्रेरणा देईल. तुम्ही काय सादर करणार आहात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात देशभक्तीचा याच उत्साहासह.